Preview.
गावातील रस्त्यांना नद्याचे स्वरूप, गटारे आणि पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था त्वरित करावी, नागरिकांची मागणी. नागोठणे रोशन पत्की. आज मंगळवार दिनांक 15 जुलै सकाळपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे बँक ऑफ बडोदा नागोठणे शाखेच्या समोरील रस्त्याला नदीचे स्वरूप आले आहे. गटारे बारीक असल्यामुळे आणि पावसाचे पाणी निचरा न झाल्याने रस्त्यावर पाणी साचले आहे. याचा परिणाम म्हणून वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यालगत डॉक्टर AG Hafiz यांचे क्लिनिक असून येथे जाणाऱ्या रुग्णांना या वाहत असलेल्या पाण्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नागोठणे गावात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस झाला, त्यामुळे या रस्त्यावर नदीचे स्वरूप आले आहे. रस्त्यावर पाणी नदीसारखे वाहत असल्याने परिस्थिती गंभीर निर्माण झाली आहे. पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी योग्य व्यवस्था नसल्यामुळे रस्त्याला नदीचे स्वरूप आले आहे, असे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. रस्त्यावर पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक मंदावली आहे. लोकांना ये जा करताना खूप त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी संबंधित प्रशासनाला लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. गटारे आणि पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था त्वरित करावी, अशी त्यांची मागणी आहे.